राज ठाकरेंना आपल्या स्टेजवरून हिंदीत भाषण करणारे जावेद अख्तर चालतात, पण इतर राज्यातून महाराष्ट्रात पोटाची खळगी भरायला आलेले हिंदी भाषिक कामगार चालत नाहीत. महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येकाला marathi आलीच पाहिजे. राज ठाकरेंच्या या भूमिकेबाबत कुणालाही अडचण असण्याचं कारण नाही. पण मग अंबानीच्या मुलांनाही marathi येत नाही. आपण आजवर शाहरुखला मराठीत ऐकलं नाही. राज ठाकरेंचे असे अनेक मित्र आहेत की ज्यांना marathi बोलता येत नाही, पण ते वर्षानुवर्ष मुंबईत राहतात. मग यांच्या बाबतीत raj thackeray कठोर भूमिका का घेत नाहीत? सध्या राज ठाकरेंच्या भूमिकेबद्दल अनेक प्रश्न विचारले जात आहेत की एकेकाळी बाळासाहेबांचा वारसा खांद्यावर पेलणारे raj thackeray राजकारणात दिशा हरवले आहेत का? raj thackeray कधी marathi माणसासाठी आक्रमक होतात तर कधी हिंदी भाषेचा विरोध करतात. ते कधी मशिदीवरून भोंगे उतरवतात तर कधी नरेंद्र मोदींचं कौतुक करतात आणि कधी अचानक U-turn घेऊन मोदींवरच घणाघाती टीका करतात. मग प्रश्न उपस्थित होतो की नेमकी राज ठाकरेंची भूमिका आहे तरी काय? राज ठाकरेंच्या या बदलत्या भूमिकांमागचं नेमकं पॉलिटिक्स काय? समजून घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी सागर, तुम्ही पाहताय Pure पॉलिटिक्स. महाराष्ट्राच्या राजकारणात marathi अस्मिता हे जणू एक बटन झालंय. गरज पडली की दाबा, नको तेव्हा विसरा. राज ठाकरेंनी पुन्हा मराठीचा मुद्दा उचललाय. याच मुद्द्यावर राज आणि उद्धव एकत्र येण्याची शक्यताही निर्माण झाली आहे. पण राज यांच्या याच मराठीच्या भूमिकेवरून चर्चांना उधाण आलंय की raj thackeray सोयीनुसार marathi अस्मितेचा मुद्दा हाती घेतात आणि त्यांची गरज संपली की ते तो मुद्दा बाजूला सोडतात. म्हणजे एकीकडे raj thackeray बँकेत marathi भाषेचा आग्रह धरतात तर दुसरीकडे तेच raj thackeray आपल्या मनसेच्या कार्यक्रमात जावेद अख्तरांना बोलवतात आणि ते जावेद अख्तर हिंदीत भाषण करतात. राज ठाकरेंना मुंबईतल्या फेरीवाल्यांकडून marathi भाषेतून संवाद अपेक्षित आहे, पण अनेक वर्षांपासून मुंबईत राहून व्यापार करणारे अनेक व्यापारी आहेत ज्यांची मुलं महाराष्ट्रात जन्माला आलीत, पण ती मुलं marathi बोलत नाहीत. उदाहरण द्यायचं झालंच तर मुकेश अंबानींची मुलं marathi बोलत नाहीत, पण त्याच अंबानींच्या मुलाच्या लग्नाला raj thackeray जातात. इतकंच काय तर राज ठाकरेंनी marathi शाळांचा मुद्दा लावून धरला होता. marathi शाळा टिकली पाहिजे असं देखील ते बोलतात. पण मला राज ठाकरेंनाच एक प्रश्न विचारायचा आहे की त्यांनी आपल्या मुलांना कोणत्या शाळेत शिकवलं? अगदी आत्ताच काही दिवसांपूर्वी मुंब्र्यामध्ये एक marathi युवकाने marathi भाषेचा आग्रह धरल्यानंतर मुंब्र्यातील काही मुस्लिम समाजातील तरुणांनी त्या तरुणाला घेरलं आणि हिंदीतच बोलणार या शब्दात धमकवलं. या मुद्द्यावर राज ठाकरेंनी आपलं कुठलंही वक्तव्य केलेलं आपल्याला दिसून येत नाही. अर्थात raj thackeray आपल्या भूमिकेवर ठाम नाहीत किंवा मग raj thackeray सोयीनुसार भूमिका घेतात हे मात्र यातून सिद्ध होतं. आणि यामुळेच राज ठाकरेंवर भूमिका बदलणारा नेता असा आरोपही होतो. आता या आरोपात किती तथ्य आहे हे तपासून पाहूयात. दोन हजार सहा मध्ये मनसे स्थापन केली तेव्हा राज ठाकरेंचं पहिलं कार्ड होतं marathi अस्मिता. रेल्वे भरतीपासून ते थेट मुंबईतील फळ विक्रेत्यांपर्यंत राज ठाकरेंनी marathi माणसाचं एक प्रतीक उभं केलं. त्यातून उत्तर भारतीय लोकांचा जोरदार विरोध सुरू झाला. तेव्हा उत्तर भारतीयांवर हल्ले देखील झाले, त्यावर टीका झाली, मनसैनिकांवर गुन्हे दाखल झाले आणि यातून राज ठाकरेंना प्रसिद्धीही भरपूर मिळाली. राज ठाकरेंच्या तेव्हाच्या भूमिकेत आक्रमकता होती, पण त्या भूमिकेतलं विजन मात्र तेव्हाही धुसरच होतं. मग हळूहळू चित्र बदललं, राजकीय समीकरणं बदलली. दोन हजार चौदाला अप्रत्यक्षपणे मोदींना पाठिंबा देणारे राज दोन हजार एकोणावीसच्या सुमारास अचानक ईव्हीएमवर संशय घेऊ लागले आणि मोदी शहा यांना हुकुमशहा म्हणू लागले.
भाजपवर घणाघाती टीका करू लागले. लावरे तो व्हिडिओच्या माध्यमातून भाजपचा पर्दाफाश करत त्यांनी प्रचार सभांना एक वेगळीच दिशा दिली आणि मग लोक बोलू लागले की हा नवा राज आहे. पण पुन्हा raj thackeray भूमिका बदलतात. ते अचानक हिंदुत्ववादी होतात, आजांवरून भोंग्यांचा मुद्दा पुढे करतात, हनुमान चालीसा हातात घेतात आणि थेट देवेंद्र फडणवीस यांच्या भेटी घेऊन भाजपच्या जवळ जातात. आणि raj thackeray स्वतःचं हिंदुत्व कार्ड बाहेर काढतात. पण तो पूर्णपणे राजकीय स्टंट वाटायला लागतो. म्हणजे marathi, हिंदुत्व, भाजप विरोधी, भाजप समर्थन एकाच व्यक्तीकडून कमी वेळात अनेक भूमिका घेणं मतदारांच्या पसनी पडत नाही. म्हणून राज यांची भूमिका राजकीय भूमिका आहे की राजकीय सोय, अशा चर्चांना उधाण यायला लागतं. एकंदरीतच एक नेता जर वारंवार भूमिका बदलत असेल तर त्याच्या शब्दांवर किती विश्वास ठेवायचा? आणि म्हणूनच मनसेचा कार्यकर्ता असो की सामान्य मतदार असो की मग महाराष्ट्र असो, राज ठाकरेंच्या बाबतीत आज सर्वच संभ्रमात आहेत. raj thackeray एक बुद्धिमान नेते आहेत, पण त्यांच्या वेगवेगळ्या भूमिकांमुळे त्यांची विश्वासार्हता पूर्णपणे डळमळीत झालेली आहे. raj thackeray आजही ताकदवान आहेत, पण दिशा स्पष्ट नसेल तर तो रस्ता कुठेही नेत नाही. आज मनसेला गरज आहे एका ठाम, स्पष्ट आणि विश्वासार्ह नेतृत्वाची. तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरेंच्या या भूमिका बदलाच्या पॉलिटिक्समुळे सर्वसामान्य मनसैनिकांची अडचण होते का? कमेंट करून नक्की सांगा आणि प्युअर पॉलिटिक्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.